कातून बितून घेतोय. म्हणजे गरमागरम सगळा गरमागरम भात झालेलो असा, कढी झालेली असा, फक्त हे फ्राय झाले तीनच रवले तुकडे का जम मोकळो. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं लाडको gabitmanus माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज घराकडे नाही असा कोण, त्याच्यामुळे सगळा ह्या माझ्यावर पडला जेवण खावण करूचा. दर्यासून इल्लेलं असे मी आता. आणि आता चाय वांगडा माका खाऊन करतोय. हे हाडलंय चौकोनी पाव वेंगुर्ला स्पेशल आमचे, आणि अंडी ह्यो तयो गुळाम फळाम सबन बशी भाजी घेतलंय. आता मी आमलेट पाव करतोय, समजला मा? बघा कसलो करतोय तो जबरदस्तच. तर सुरुवात करताय नाश्तो करू माझो. टक गॅस पेटवून घेतले, चपकन तो थेले वायसू बारीक करून घेते, नाहीतर जाम गरम जाऊन करपान फारपान जाताला सगळं. तेल टाकते, अंडी फांडी घेते आधी फोडून. एक देवा बघ कावताचं घटक पडले ह्या या घातात. हे चार अंडी घेतलेलं असं पसरून घेते तेल पसरल्या का काय चिकटाची नाही या पोळी. मी कानो फानो घालून काढणार नाही, मी निश्चित काढते पोळी. ते कानो म्हणून कापू मग परत टमाटो फामाटो तो मसाले फासाले थोडं चांगला असं वगी काढ आणि वगी खा. होय मग पण आई आणि बाबा कामानिमित्त बाहेर गेलेले असं समजला, त्याच्यामुळे ह्या माकाच आज आणून बिनून खाय जेवण करू काय. मीठ वाईट घालून घेऊ आहे, मग या ढवळून घेऊ माया. चाय काय पिणार नाही, चाय करूचही नाही मी, त्यांच्याने करून पिऊन गेलेले असत. चाय मी काय करूच नाही, फक्त अंडी प्रोटीनचा वगैरे नाही, बॉडी बिल्डर. बघते तापलो का, तापलो हा वायसो फास्ट करते मग वाय आणखी तापाने तापलो असा. आता सोहा करतोय मस्त करा जबरदस्त अशी पोळी. या इतक्यात न जेवण माकाच करूचा असा, सगळा रानूचा असा, भात फात करूचो, माशाची कडी बिडी करू मी तळू कर होय मासे. काम करतात खूप असं कसं एकटो सांगते की कर काय तर आणि व्हाय आता कर आणि खा आणि जे आणि वगैरे जाण दे. हा बघू नको फाटी पुढे व्यवस्थित परातली मा.
बाकी काय ना, बाहेर पडा. जबरदस्त. एक भाजली, पाव गरम करून घेतो. जास्ती गरम करून वाईट नसते, टेस्ट त्याका वाईट वेगळी जाता मग भाजलंय का. चल बंद केलो गॅस. पाव भाजून झालेले असत, आता फक्त खाऊ व्हाया. तर मित्रांनो माझो तर नाश्तो करून तयार झालेलो असा, खाऊ आता रेडी असा, तुम्ही या खाऊ, मस्तच लागतो. तर मित्रांनो आता भाजूक बांगडे आणले, बांगडे ते सुटी करून घेते समजला. आणि कडियाचे काय सुटी केलेले आहेत आई, काल रात्री खरबे गावले, खरबे ते थेले. ह्यो भाजूचो माल समजला आणि कडियाचो माल दुसरो, खरबे थेले ते. व्यवस्थित व्यवस्थित सुटी बिटी करून घेऊ माहित बांगडे. असा विद्युतला काढू ह्या मटेरियल सगळा झोळये फाळये गाबोळी हवी तू. ह्या आता माझा झालेला हा सुटी करून दोन बांगडे चुरी बिरी धुवून घेतोय. चकचकीत फकफकीत चकचकीत चकचकीत धुवून घेते सबन. तर मित्रांनो न्हावून धुवून झालेला असा, देवा बिवा पाया पडून झाले सबन व्यवस्थित. आणि आता आदान ठेवलंय तापत भाताक समज तापासर माझा सगळा कातून बितून जातला. हे तांदूळ आणि हे ठेवलंय चून आणि कातून घेते खोबरा तवसर समजला. कातून बितून घेतले तवसर मग कसा आदान तापतला.
कातून बितून घेतोय. कसा माहिती ह्या केव्हा माझ्या अंगलट येईल म्हणजे असं एकटो बिकटो असले तरच मी करते, नाहीतर केव्हा करणार नाही. आणि बहीण तरी कामाक गेली, त्याच्यामुळे ह्या माका पडलेला. आता काय येताला संध्याकाळी येताला आता रात्री. हेरशी मी काय खरंच सांगते, हेरशी मी केव्हा काय करणार नाही, होय खोटा बोलता नाही, खरंच हे आता माझ्या इल्लेला असा नाही तर उपाशी राहावं. आता मस्त शेवटी काय शिकलेला काय फुकट जाणार नाही, केव्हा नाही केव्हा काय नाही काय ह्या करूकच व्हाया. आमचं बोकी नाही आदान तापलेला असा त्याच्यात तांदूळ घालते. चुनमीन कातलेला असा आहे, कानू मिनू कापलेलं आहे बघ. तो आता ह्याच्यात घालून घेते, मिक्सराक लावा. आळ्यान लावून झालेला हा समाजला. बघ आणि हात जाय दिलो आहे का झालो हा. तो वाळू बघ. आता माशांका मीठ आणि लावून घेते. मीठ राब हा ह्याच्या टेस्टच पॉवरफुल येतं माशांक. आणि मसालो थोडक्यामुळे आम्ही काय शेफ हाप कोण ना या काय आमचा मालवणी सगळा साधा सिंपल जेवण मस्त चवदार जबरदस्त. जास्ती काय वळवळ करता का म्हणजे बारीक सारीक काय तर असं तर ह्या करू. असे मस्तपैकी सगळा व्यवस्थित लागलेला आहे त्याला. आता मी ह्या काढून घेते कढीच्या तोपात आळ्या.
आपण दुसरी सोला घालूया मागे त्याच्यात. चमचो खाई गेलो. वाईट ती घालूया वय. मीठ घालून घेते. माझी भातात मीठ घातले मग विसरलेलं मी, मग घातले. सोला रे सोला, सोला घातली भेरणाची सोला. सगळं ठीक आहे. झालं. आता मासे घालू आहे वाईट जाऊ नये. हे खरं द्या, हे आईनं धुवून सकाळी सुटी बिटी करून गेली आहे. धुवून घेऊन मग मी घेतलं व्यवस्थित. माझ्या काय घालते. चव बघा कशी लागते, मस्त हा. आता घालते मी हा मासे. वाय जाऊन या वाय आणखी वाय व्यवस्थित ह्या येऊन बोमाडे बोमाडे फामाडे ते येऊन व्यवस्थित का मग ते का आणखी बोमाडे फामाडे व्यवस्थित येऊन मागीर घालतले. खरबुल्याची कढी असा आमगेर स्पेशल आणि मस्तपैकी बांगडा फ्राय. जेवण या सगळे जण, सगळेच जण या जेव जाऊ दे पेटान.
अशी बाई ह्या करून घेऊ बाई समजला. चमच्यान किंवा धवळता का म्हणे हा कढी मग मासे बिशे तुटत ते हा. अशी बाई हलव मस्त झाली का बाई.
झाली हा. तर आता मासे मी घातलेले असे बाजूचे. ह्यो बारीक चिरोटी रयो आम्हाला रयो घेऊ हो. आणि ते मी ह्या केलेलं आहे मा त्याच्यात मिक्सिंग केलेलं आहे असं रापाचे बिपाचे ते असे व्यवस्थित बुडून बुडून हा करू बाई रयात व्यवस्थित थापूक थुपूक जायला राहू त्याला हलू. जेवण रेडी जायला झाला असा हा माझा. वाजले 1:45 वाजत दिले. म्हणजे गरमागरम सगळा गरमागरम भात झालेलो असा, कढी झालेली असा, फक्त हे फ्राय झाले तीनच रवले तुकडे का जम मोकळो जायला बिला का निदान दी. मग संध्याकाळी बघता काय तर. चला तर आता तळून झाले हे शेवटचे, हे तळले का आता जेव घेऊया. बघू तर काय नाही, भूकही लागली आहे. तर मित्रांनो मस्तपैकी मासे विषय भाजून कडी बिडी करून मी जेवण माझं वाढून घेतलेलं असं आणि आता मी जेवतोय आणि मग निजान देतोय, कारण संध्याकाळी परत धंद्याक जाऊचा समजलं मग. चला तर आता मग संध्याकाळी भेटाया, आता मी जेवतोय. तर मित्रांनो मस्तपैकी जेवण मी दोनपारची झोप काढलेलं असतं आणि आता मी उठले, चाय मी पिऊन तयार झालेले असं आणि आता सगळे हत्यार माझी धंद्याक जाऊची मी घडी करून बिडी करून घेते, कारण 5:30 वाजत दिलेले असत. मी आता धंद्याक जाऊचा आमचा टाइम झालेलो असा. आणि मित्रांनो माझं जेवण करूचो व्हिडिओ कसं झालो तो माका नक्की कमेंट करून सांगू विसराक ना समजला. जेवण आता कसं झाला ताय सुद्धा सांगा. आणि आता असेच भेटाया नवीन नवीन व्हिडिओच्या समजला मा. आता मी जातोय दर्यात आणि माझ्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करू विसरा नका. व्हिडिओ आवडला तर घंटा फंटा वाजवा, लाईक बिक करा. आता भेटाय असेच पुढल्या व्हिडिओत, तोसर धन्यवाद.